प्रशासनाला सांगितली, पोलिसांना, असं असं आहे बघा काय. मी आरोप केले का? नाही. जे आरोप आहेत ते सांगतील ना, कारण ह्यो मुख्य कट रचणारा सूत्रधारच धनंजय मुंडे. अहो त्याच्यात त्यांनी आणखीन सांगितलंय, चार पाच जणांचे बीडचे नाव घेतले, त्यात गंगाधर नाना काळकुटेचं पण नाव घेतलंय. हा, ते म्हणले त्याला तर डुकरासारखंच उचलून नेतो, आणि मग डुकरासारखं नसतं ते फाळकाटात गुंतून तसंच नेतो म्हणे त्याला. आरोपीला बोला ना, त्याच्या जीवाला धोका आहे, सरकारने त्यांना सुद्धा संरक्षण देणं गरजेचं आहे. इथं हे लय मोठं टोळकं आहे, हे सगळं मध्ये घेणं खूप गरजेचं आहे. आणि आमचे एस पी साहेब आम्हाला वाटतं अस्सल आहे, ओरिजिनल आहे, काटाच करणार सगळ्याचा असं वाटतं, त्याच्यात काही दुमत नाही. कारण मी मराठा समाजाला त्यावेळेसच सांगितलं होतं, तुम्हाला आता गॅजेट दिलंय, आता ही निवडणूक झाली की तुम्हाला सातारा संस्थांचं ते पण सगळं देतो, म्हणजे जे आत तुमचं ही झालं काय टेन्शन नाही, तुम्हाला सगळ्याला आरक्षणात घालतो मी, वर्षाच्या आत कोणाला ठूत नाही, पुरा महाराष्ट्र घालून टाकतो वर्षाच्या आत पुरा, तुम्ही काय ताण घेऊ नका. पण मला एक वर्ष जरा थोडं आता काम करून द्या. हे मी समाजाला सांगितलं होतं की मला दोन वर्ष मला आणि माझ्या समाजाला लई हिनवलंय, मला जरा हिशोब तर करून द्या थोडा थोडा, कारण हे लय मोठ्या टोळ्या आहेत माझ्या जवळचे पण लांबचे पण. बऱ्याच जणांना वाटतंय मी आणखी संघ झेंडवतोय मिळत नाही, थांब जरशी, हा थांब, सग लय मोठे त्याच्यात. कुणी हे नेत्याचं ऐकून पत्रकार परिषद घेतय, त्या नेत्याचं ऐकून पत्रकार परिषद घेतय, माझ्या विरोधात जातय, हे सगळे षडयंत्र बाहेर पडणार आहेत. दिवाळी मागायला कोण कोण गेलं कोणाच्या बंगल्यावरती, हे टप्प्याटप्प्यात सगळं घेतो, पुराव्यासहित घ्यायलो ना, असं नाही घ्यायलो नसता. इथून पुढं तुम्ही तुमचा लढा आरक्षणासाठी महा नाव घेऊन बोलू नका, आपण माफ करायला सोडून द्यायला तयार आहे. तुम्ही तुमचा लढा सरसकट मराठ्याला जी आर आणा, अर्धवट आणा, मी ह्या जी आर वरती दोन्ही साताऱ्याच्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालतो. हे मी आता मागेच सांगितलं, मला ते विषय याच्यात घ्यायचा नाही. फक्त एक गोष्ट लय महत्वाची आहे, आता मात्र ही गोष्ट सगळ्या मराठा समाजाने गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते. या टायमाला जर तुम्ही भूमिका घेतली, जाऊ द्या तिकडं, आपल्याला विचारातच घेत नाही, म्हणजे संघटना असतील मराठ्यांच्या, नेते असतील मराठ्यांचे, राजकीय असतील, समन्वयक असतील, सेवक असतील, उद्या तुमच्यावर वेळ येईल तर त्या टायमाला असं वाटलं नाही पाहिजे की तुम्ही आमच्या टायमाला नव्हते, असं वाटलं पाहिजे राज्याला मराठे सतरा जागेवर आहेत. पण ज्यावेळेस असा घातपाताचा कट रचला जातो, तुम्ही डायरेक्ट मुळावरच उठता, त्या टायमाला मराठे एक जीवानं मुसंडी मारते समोरच्याला. ही संदेश राज्यात आणि देशात गेलाच पाहिजे. उद्याच्याला पुन्हा बाजूला गेला तुम्ही माझ्या विरोधात भाषणं करा, पत्रकार परिषदा घ्या, मी घेईल तुमच्या, हे चालू द्या. पण ज्यावेळेस मुळावर उठले ते त्या टायमाला विचार करावा लागतो घातपाताच्या टायमाला, कारण तुमच्यावर जर अशी वेळ आली तर तुमचे लेकरं बाळ उघड्यावर पडणार, तुमचा संसार उद्ध्वस्त होणार. त्या टायमाला आम्ही हसून मजा नाही बघायची, तुमच्या मागं खमक्यावर उभारून ताकद करायची, ताकद द्यायची. तीच परिस्थिती इथं निर्माण केली. जर घातपात करते तर सगळ्या मराठ्यांनी हे मुळाजाळा सकट नायनाट झाला पाहिजे. कारण हे खोटं असेल तर त्या दोन आरोपींना विचारा आणि त्यांनी आणि ह्या रचणाऱ्या धनंजय मुंडेंपासून मॅनेज होऊन प्रशासनाने कुणी कुणी किंवा काय काय शांत केलंच तर मी सांगितलेल्या शंभर जे लोक आहेत त्यांच्यापाशी फक्त येऊन बसा, तुमच्या डोळ्या डोक्याचे झाकच जाईल. आणि ते इतकं ध्यानातच आहे ना. कालपासून रेकॉर्डिंग ऐकत होतो आम्ही, मीडियाच्या बांधवाला सांगतो, कालपासून संपणाच असते इतक्या.
तुम्ही या रेकॉर्डिंग ज्या आहे सगळ्या पोलिसांना दिल्यात का आणि तुम्ही या माध्यमांसमोर कधी उघड करणार आहे?
पाटील तुम्ही पाटील तुम्ही आता म्हटलं की झालटा.
मला वाटतं दोन चार दिवस आणखी तपासाचा भाग आहे. तिकडून जोवर ते नाव घेत नाहीत तोपर्यंत मलाही घेता येत नाही. असं थोडं संकेत पाळायलो मी. आम्ही त्यांना रेकॉर्डिंग दिलेल्या आहेत, सगळ्या शूटिंग दिलेल्या आहेत, सगळं दिलेलं आहे, टोटल काही ठेवलेलं नाही.
सध्याही तुमच्या जीवाला धोका आहे का आणि तुम्ही पोलीस प्रोटेक्शन अजून तुम्हाला वाढीव पाहिजे का? तुम्ही मागणी करणार का सरकारकडे?
मला काय नको, मी समाजासाठी कुकू पुसून घराच्या बाहेर आलेलं पोरग आहे. हा, हजारो करोड रुपये आले असते लाथा मारणारे लोक आहेत. आम्ही पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठणारी पैदास आपली वडीची नाही. पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठू शकत नाही. हजारो करोड रुपये आले असते, लात मारली, समाजाचे लेकर आनंदी बघायचं काम केलं. मला कशाची गरज नाही, म्हणून मी मराठा समाजाला आवाहन केलं तुम्ही शांत राहा, कारण तुम्हाला मला अडचणीत नाही आणायचं. आणखीन मराठ्यांनी माझी भावना समजून घ्या, तुम्हाला अडचणीत नाही आणायचं, तुम्ही फक्त सोपे सोपे काम करायचे, अवघड करायला मी आहे ना. मी जेवर जिवंत आहे तोवर तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. मी मेल्यावर तुम्हाला काय करायचे ते करा.
अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का? अजूनही सध्या आरोपी ताब्यात आहेत, पण अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का?
हे बघा, बाहेर आहेत ना बरेच, पोलिसांनी कुठे धरलेत आणखीन धरलेत मला नाही माहित, मी नाही विचारलं पुन्हा. लय मोठे आहेत आणखी, आणखीन लय मोठे आहेत. आणि मी त्या धोक्या फेकायला भेट असतो तर एवढी मोठी लढाई लढलोच नसतो. माझ्या मराठा समाजाच्या संघटनांनी, मराठा समाजाने आणि समन्वयकांनी समजून घ्या, मी फक्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलंय म्हणून जर ही वेळ असेल तर तुमच्यावर सुद्धा हीच वेळ आली असती. ओबीसीतून तुम्ही आरक्षण सरसकट मागितलं असतं, पुढे होऊन लढला असता तर. म्हणून समजून घ्या, समान दुःख आहे. आणि मी माझ्या जातीसाठी लढतोय, मरायला कुठे भेटतोय? आणि असं मरण कोणाला यावा? चांगलं आहे ना, जातीसाठी मरण येणं. तर कुठं मरताय माणूस? अटॅक येतो, साप चावतो, ऍक्सिडेंट होतो, ट्रक खाली जातो, कुठे विहिरीत पडतो, काय होतं, ईज पडते अंगावर, बिल्डिंगवर पडतो, या काही की जेवता जेवता अटॅक आला गेला मरतोय, काय पण होतो, ऑपरेशन करता करता काय काही मरते. कारण माझ्या जातीसाठी जर मी लढताना मरत असलो तर मी ते आनंदाने स्वीकारायला तयार आहे. म्हणून मराठ्यांनी फक्त शांत राहा. मला खूप उंचीवर न्यायचं आहे तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका, मला काय होत नाही. आणि त्याच्याही ध्यानात आला असं आता आपली पार्टी, आपली टीम, आपली गुंडाची टोळी कमजोर झाली. कारण व्हायच्या आधी पंचवीस वर्षात कवाच कुणाला काही कळालेलं नाही, झाल्यावरही मेळ लागला नाही, कोणा कोणाचा खून केला का कोणाला गाडी खाली घालं. ही पहिली वेळ आहे जरांगे पाटला सुद्धा हात कमजोर नाही आहेत, बुडात हात टाकून माहिती काढू शकतं. हे त्याचाही आता कळालं असेल की आपण चुकीच्या माणसाच्या नादी लागलो.
पाटील पाटील तुम्ही आताच म्हटलं की जालता फाटा या ठिकाणी भेट झाली होती, त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी गोळ्या औषध पुरवण्याचं सुद्धा म्हटलेलं होतं. नेमकी हे गोळ्या औषध काय होतं आणि काय कट कारस्थान होतं नेमकं?
आता मला काय, मी थोडंच गोळ्याचा धंदा करतो, कोणत्या होत्या त्यालाच माहीत. आता त्यांनी त्या आरोपी जे आहेत ना यांचं सगळे आहे ना, आणि जे शंभर लोक ऐकायला होते मुख्य, ते शॉर्ट झालेले सगळे शॉर्ट. हे किती भयान चित्र आहे. अहो आता ना मला वाटतं दोन चार दिवसांनीच मी आणखीन उघडं करावं.